संयुगांची रासायनिक सूत्रे तयार करणे. या भागात कॉपरच्या संयुगांच्या रेणुसूत्रांचे लेखन कसे करायचे हे पाहणार आहोत. या भागात copper chloride, copper oxide, copper hydroxide, copper nitrate, cuprous oxide, cuprous sulphide, copper sulphate आणि कॉपर कार्बोनेट या संयुगांच्या रेणुसूत्रांचे लेखन कसे करायचे ते पाहणार आहोत. रेणुसूत्राचे लेखन करण्याच्या चार पायऱ्या आहेत. पायरी एक, मूलकांच्या संज्ञा लिहिणे. पायरी दोन, मूलकांच्या खाली संयुजा लिहिणे. पायरी तीन, मूलकांची संख्या मिळवण्यासाठी संयुजांचा तिरकस गुणाकार करणे आणि पायरी चार, संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिणे. पहिले उदाहरण कॉपर क्लोराईड. पहिल्या पायरीनुसार कॉपर आणि क्लोराईड यांच्या संज्ञा आहेत सी you two plus आणि सी एल वन मायनस. यांच्या संयुजा आहेत कॉपरची संयुजा दोन आणि क्लोराईडची संयुजा एक. तिसऱ्या पायरीनुसार संयुजांचा तिरकस गुणाकार करू. त्यामुळे कॉपर या मूलकाची संख्या मिळाली एक आणि क्लोराईड या मूलकाची संख्या मिळाली दोन. रेणुसूत्र C U one C L two म्हणजेच C U C L two. Copper क्लोराईडचे रेणुसूत्र C U C L two. दुसरे उदाहरण कॉपर ऑक्साईड. पहिल्या पायरीनुसार कॉपर आणि ऑक्साईड यांच्या संज्ञा आहेत सी you two plus आणि ओ टू मायनस. कॉपरची संज्ञा आहे दोन आणि ऑक्साईडची संज्ञा आहे दोन. तिसऱ्या पायरीनुसार संयुजांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यामुळे कॉपर या मूलकाची संख्या मिळाली दोन आणि ऑक्साईड या मूलकाची संख्या मिळाली दोन. रेणुसूत्र तयार होईल C U two O two. संयुगांच्या रेणुसूत्राचे लेखन करत असताना घटक मूलकांची संख्या ही कमीत कमी असावी. या ठिकाणी घटक मूलकांची संख्या कमीत कमी करण्यासाठी दोनने भागू, म्हणजेच सी यू ओ. कॉपर ऑक्साईडचे रेणुसूत्र तयार झाले सी यू ओ. पुढचे उदाहरण कॉपर हायड्रॉक्साईड. पहिल्या पायरीनुसार कॉपर आणि हायड्रॉक्साईड या मूलकांच्या संज्ञा आहेत सी you two plus आणि ओ एच वन मायनस. दुसऱ्या पायरीनुसार या मूलकाच्या संज्ञा आहेत कॉपरची संज्ञा दोन आणि हायड्रॉक्साईडची संज्ञा एक. तिसऱ्या पायरीनुसार संयुजांचा तिरकस गुणाकार करू. त्यामुळे कॉपर या मूलकाची संख्या मिळाली एक आणि हायड्रॉक्साईड या मूलकाची संख्या मिळाली दोन. रेणुसूत्र तयार होईल C U one O H twice, म्हणजेच एक लिहिण्याची आवश्यकता नाही, C U O H twice. म्हणून कॉपर हायड्रॉक्साईडचे रेणुसूत्र तयार झाले C U O H twice. पुढचे उदाहरण कॉपर नायट्रेट. संज्ञा आहेत सी you two plus आणि नायट्रेटची संज्ञा आहे N O three one minus. कॉपरची संयुजा दोन आणि नायट्रेटची संयुजा एक. संयुजांचा तिरकस गुणाकार करू. संयुजांचा तिरकस गुणाकार केल्यामुळे कॉपर या मूलकाची संख्या मिळाली एक आणि नायट्रेट या मूलकाची संख्या मिळाली दोन. रेणुसूत्र तयार होईल C U one N O three twice, म्हणजेच C U N O three twice. पुढचे उदाहरण क्युप्रस ऑक्साईड. पहिल्या पायरीनुसार क्युप्रस आणि ऑक्साईड यांच्या संज्ञा आहेत C U one plus O two minus. क्युप्रसची संयुजा आहे एक, ऑक्साईडची संयुजा आहे दोन. संयुजांचा तिरकस गुणाकार करू. त्यामुळे क्युप्रस या मूलकाची संख्या आली दोन आणि ऑक्साईड या मूलकाची संख्या आली एक. रेणुसूत्र तयार होईल C U two O one, म्हणजेच एक लिहिण्याची आवश्यकता नाही, क्युप्रस ऑक्साईडचे रेणुसूत्र आहे सी you to O. पुढचे उदाहरण क्युप्रस सल्फाईड. पहिल्या पायरीनुसार क्युप्रस आणि सल्फाईड यांच्या संज्ञा आहेत C U one plus S two minus. क्युप्रसची संयुजा आहे एक आणि सल्फाईडची संयुजा आहे दोन. संयुजांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यामुळे क्युप्रस या मूलकाची संख्या मिळाली दोन आणि सल्फाईड या मूलकाची संख्या मिळाली एक. रेणुस्तर तयार होईल C U two S one, म्हणजेच C U two S cuprous सल्फाईडचे रेणुस्तर तयार झाले सी you to S. पुढचे उदाहरण कॉपर सल्फेट. पहिल्या पायरीनुसार कॉपर आणि सल्फेट यांच्या संज्ञा आहेत सी you two plus आणि S O four two minus. संयुजा आहेत प्रत्येकी दोन. संयुजांचा तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यामुळे कॉपर आणि सल्फेट या मूलकाची संख्या मिळाली दोन. रेणुस्तर तयार होईल C U two S O four twice. रेणुस्तरातील घटक अणूंची संख्या कमीत कमी करण्यासाठी या ठिकाणी दोन ने भागू, त्यामुळे रेणुस्तर तयार होईल C U S O four. म्हणून कॉपर सल्फेटचे रेणुस्तर आहे C U S O four. यानंतरचे उदाहरण कॉपर कार्बोनेट.
पहिल्या पायरीनुसार कॉपर आणि कार्बोनेट यांच्या संज्ञा आहेत C U two plus C O three two minus. संयुजे आहेत प्रत्येकी दोन. संयुजांचा तिरकस गुणाकार करू, त्यामुळे कॉपर आणि कार्बोनेट या मूलकाची संख्या मिळाली प्रत्येकी दोन. रेणुसूत्र तयार होईल C U two C O three twice. घटकाणूंची संख्या कमी करण्यासाठी दोन ने भागू, त्यामुळे कॉपर कार्बोनेटचे रेणुसूत्र मिळाले C U C O three.